महायुती ही प्रबळ आहे, एकत्र आहे, सक्षम आहे आणि पूर्णपणे मजबूत आहे असं देवेंद्र फडणवीस, एकनाथ शिंदे आणि अजितदादा देखील म्हणत असतात. पण महायुतीचं सरकार आल्यापासून जितकं ते सांगतायत तितकं कनेक्शन या तिघांमध्ये मात्र दिसून येत नाही. म्हणजे आत्ताच amitshaha यांचा दौरा झाला आणि या दौऱ्यामध्ये भारतीय जनता पक्षाच्या काही नेत्यांनी अजितदादांची तक्रार केली. त्यानंतर या दौऱ्यामध्ये eknathshinde यांनी भेट घेऊन मुंबई महानगरपालिकेत एकशे सात जागा मागितल्या आणि याच दौऱ्यामध्ये एका सभेत amitshaha यांनी देवेंद्र फडणवीस हेच मुख्य नेते आहेत आणि त्यांच्या नेतृत्वाखालीच महायुतीला काम करावं लागेल अशा आशयाचं वक्तव्य केलं. त्यामुळे आता स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीत भारतीय जनता पक्ष स्वबळाचा नारा देणार असं दिसतंय. आता मित्रपक्षांना देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वाखाली काम करावे लागेल असं सांगितलं जातंय आणि दुसरीकडे स्वबळाची चाचणी देखील केली जाते. नेमकं महाराष्ट्राच्या राजकारणात भारतीय जनता पक्ष असा कोणते डाव टाकत आहे, त्याचा परिणाम काय होईल आणि सगळ्यांमध्ये अजितदादा आणि एकनाथ शिंदे कुठे असणार आहेत या संदर्भात या व्हिडिओच्या माध्यमातून चर्चा करूयात. नमस्कार, मी निरंजन आणि तुम्ही पाहताय Infowari. सहा मेला सुप्रीम कोर्टाने आदेश दिलेला आहे की आगामी चार महिन्यांमध्ये महाराष्ट्रातल्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका झाल्या पाहिजे. त्या अनुषंगाने साधारण एका महिन्यात नोटिफिकेशन काढून कारवाई पूर्ण करण्याचे व चार महिन्यात निवडणुका घेण्याचे काम होत असल्याचं दिसतंय. केंद्रीय गृहमंत्री amitshaha यांचा दौरा जो झाला त्यामध्ये स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका संदर्भात त्यांनी नागपूर, छत्रपती संभाजीनगर आणि मुंबई या तीन मोठ्या शहरांमध्ये आढावा घेतला. यामध्ये असं लक्षात आलं की सुप्रीम कोर्टाने सांगितल्यानुसार बांठिया आयोगानुसार ओबीसी आरक्षण स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये लावायचं तर त्यामध्ये आहे त्या ओबीसीच्या जागा त्या कमी होत होत्या. मग आता सुप्रीम कोर्टाने आयोगाचा अहवाल रद्द करा, म्हणजे तो काही लागू करू नका आणि मार्च दोन हजार बावीसच्या आधीची जी परिस्थिती होती त्यानुसारच तुम्ही निवडणुका घ्या असं सांगितलंय. म्हणजे आपण मुंबई महापालिकेची केस स्टडी धरली तर दोन हजार सतरामध्ये जी परिस्थिती होती त्या परिस्थितीनुसारच म्हणजे दोनशे सत्तावीस जागानुसार आता निवडणुका होतील. आणि मुंबईमध्ये आपल्याला माहिती आहे की एकल वॉर्ड रचना आहे, नागपूरमध्ये दुहेरी वॉर्ड रचना आहे. आता या ज्या निवडणुका होणार आहेत या निवडणुका कदाचित टप्प्यांमध्ये होऊ शकतात आणि निवडणुका टप्प्यांमध्ये झाल्यानंतर महायुतीचं सरकार आपल्याला सोयीने जिल्हा परिषदेच्या निवडणुका वेगळ्या आणि महानगरपालिकेच्या निवडणुका वेगळ्या अशा पद्धतीने देखील त्या घेऊ शकतं. किंवा मग कदाचित पहिल्या टप्प्यात काही महानगरपालिका व जिल्हा परिषद आणि दुसऱ्या टप्प्यात उरलेल्या महानगरपालिका आणि जिल्हा परिषद अशाही निवडणुका होऊ शकतात. अर्थात या पाठीमागे भारतीय जनता पक्ष स्वतःची एक रणनीती असणार आहे. त्यातल्या त्यात स्वबळावर निवडणूक लढवत असताना सगळीकडे स्टार प्रचारक पोहोचवण्यासाठी, मुद्दे व्यवस्थित सर्वसामान्य जनतेपर्यंत पोहोचवण्यासाठी, एकंदरीतच निवडणूक पूर्ण कंट्रोलमध्ये घेण्यासाठी टप्प्याटप्प्यानुसार त्याची बांधणी करण्याचं नियोजन यामध्ये केलं जाऊ शकतं. त्यातल्या त्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका असल्यामुळे राज्य निवडणूक आयोगाकडे या सगळ्या गोष्टी असणार आहेत आणि राज्य निवडणूक आयोग हे राज्य सरकारच्या सल्ल्यानुसारच निर्णय घेत असतो.
म्हणजेच वार्डाच्या रचनेमध्ये बदल असतील किंवा राखीव जागा संदर्भातले महत्त्वाचे निर्णय असतील याबाबत देखील राज्य सरकार निश्चित स्वरूपात निवडणूक आयोगाला शिफारशी करू शकतं अशी चर्चा आहे. अर्थात जर तसं झालं तर त्याचा देखील परिणाम मोठ्या प्रमाणात पाहायला मिळू शकतो. आता यामध्ये एकोणतीस महापालिका, चौतीस जिल्हा परिषद, तीनशे छत्तीस पंचायत समित्या तसेच दोनशे अठ्ठेचाळीस नगर परिषद आणि अर्थातच नगरपंचायतीच्या निवडणुका होत असल्यानं ही अर्थातच एक मोठी निवडणूक असणार आहे. आता महत्त्वाचं म्हणजे amitshaha यांनी या निवडणुकासंदर्भात असंही सांगितलेलं दिसतंय की या निवडणुका महायुतीसाठी अर्थातच सोप्या असणार नाहीत. त्यातल्या त्यात अजितदादा आणि एकनाथ शिंदे यांच्यासोबत असल्याने याचा विपरीत फटका देखील बसू शकतो. यामुळे दोन्ही पक्ष सोबत असेल तर काय फायदा होणार आणि सोबत नसेल तर काय फायदा होणार किंवा वार्डामध्ये याचा परिणाम काय होणार याची तपासणी करण्याच्या सूचना देखील त्यांनी त्यांच्या नेत्यांना दिलेल्या आहेत असं बोललं जात आहे. विशेष करून मुंबई, ठाणे आणि पुण्याचा यामध्ये त्यांनी उल्लेख केलेला दिसतोय. दुसरी गोष्ट म्हणजे या चार पाच महिन्याच्या कालावधीत राज्य सरकारने कोणती कामं केली यापेक्षा त्यांच्या इमेजवर जास्त चर्चा झालेली आहे. विशेष करून अजितदादा आणि एकनाथ शिंदे यांची चर्चा जास्त झाली. त्यामुळे भारतीय जनता पक्ष प्रबळ असताना त्यांच्याकडे मोठी संख्या असताना देखील तो फारसा कुठे दिसत नाहीये आणि अर्थात याचाच फटका स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीत बसू नये ही देखील काळजी पक्षश्रेष्ठी घेत असावे. त्यामुळे जागा वाटपाचा तिढा उत्पन्न होऊ द्यायचा नाही, त्या सगळ्या चर्चा सुरू होऊ द्यायच्या नाहीत आणि विशेष म्हणजे निवडणूक झाल्यानंतरच्या कुरघोड्या देखील होऊ द्यायच्या नाही. यासाठी स्वबळावर लढवणं हा एक उत्तम पर्याय भारतीय जनता पक्षासमोर आहे. मुंबईच्या संदर्भात बोलायचं झालं तर आधीच्या निवडणुकीतही भारतीय जनता पक्ष आणि शिवसेना एकत्र लढले नव्हते. मागच्या निवडणुकीत भाजपला ब्याऐंशी आणि शिवसेनेला चौऱ्याऐंशी जागा आलेल्या होत्या. त्यामुळे भारतीय जनता पक्ष स्थानिक पातळीवर देखील मजबूत आहे हे समजून घ्यावं लागेल. मुंबईमध्ये शिवसेना फायर ब्रँड असली तरी भारतीय जनता पक्ष एकदमच कमकुवत ठरेल अशातलाही भाग नाहीये. पुण्यातलंही तेच समीकरण आहे. पुण्यात देखील भारतीय जनता पक्ष गेल्या काही दिवसांपासून मोठा सक्रिय झालेला दिसतोय. भारतीय जनता पक्षाचा एक होल्ड पुण्यात पाहायला मिळतो. राहिला प्रश्न ठाण्याचा, तर ठाण्यामध्ये एकनाथ शिंदे जरी वरचढ असले तरीही भारतीय जनता पक्षाचे कार्यकर्ते, नेते आणि पदाधिकाऱ्यांची मदत ही शिंदेंना तिकडेही लागणारच आहे. त्यामुळे भारतीय जनता पक्षासाठी ती काही मोठी अडचण असू शकणार नाही आणि तशी अडचण आली तर मुंबई आणि पुणे या दोन महत्त्वाच्या शहरात भारतीय जनता पक्ष बऱ्यापैकी मजबूत आहे. त्यामुळे स्वबळावर लढण्याची रिस्क घ्यायला भारतीय जनता पक्ष निश्चितच तयार दिसतोय. आता खरं तर गेल्या चार महिन्यांमध्ये एकनाथ शिंदे यांनी नेहमीच आपली स्वतःची एक वेगळी भूमिका कायम ठेवलेली आहे. राज्य सरकारची भूमिका आणि त्यांची भूमिका बोलण्यासाठी एक असली तरीही ती वागणुकीत दिसत नाही अशी देखील अनेकदा त्यांच्याबद्दलची कुजबूज पाहायला मिळते. पहलगाम हल्ला झाल्यानंतर देखील त्यांनी घेतलेले निर्णय मोठे चर्चेत आले होते. त्याआधीही लोकसभेची निवडणूक असेल, विधानसभेची निवडणूक असेल, सरकार स्थापन करतानाच्या घडामोडी असतील, या सगळ्यांमध्ये एकनाथ शिंदे एक अनेक गोष्टींवरून अडून बसले होते. आणि पुन्हा एकदा तसंच होऊ नये म्हणून भारतीय जनता पक्ष स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये हा प्रयोग करू पाहत आहे. जर तसं झालं तर त्याचा फटका निश्चितच स्वरूपात एकनाथ शिंदे यांना बसेल. त्यातल्या त्यात ठाकरे बंधू एकत्र आले तर शिंदेना मात्र एक मोठा धक्का असू शकतो.
एकनाथ शिंदे आणि देवेंद्र फडणवीस यांच्यातच कुजबूज किंवा अंतर्गत कलह आहेत अशा अगोदर चर्चा व्हायच्या, पण आता यामध्ये अजितदादा देखील आहेत असं दिसतंय. कारण अजितदादा यांच्याबद्दल amitshaha यांच्याकडे भारतीय जनता पक्षाच्या नेत्यांनी तक्रार केली की अजितदादा हे ज्या नेत्यांनी भारतीय जनता पक्षाच्या विरोधात भूमिका घेतलेली आहे किंवा निवडणूक लढवलेली आहे त्यांनाच ताकद देण्याचं काम अजितदादा करत असल्याची तक्रार यावेळी करण्यात आली. त्यामुळे अजितदादा देखील ऐनवेळी डोकेदुखी ठरू शकतात. आणि तसं पाहायला गेलं तर अजितदादांच्या मुंबईच्या राजकारणात मुंबईच्या स्थानिक पातळीवर फारसा वजन नाहीये आणि त्यांचा प्रभाव देखील नाहीये, त्यामुळे त्यांचा फारसा फायदा भारतीय जनता पक्षाला होणार नाहीये. उलट भारतीय जनता पक्षाचा फायदा अजितदादांना होऊ शकतो. अर्थात युती असली तरी त्यामुळे युती न करता भारतीय जनता पक्ष हा प्रयोग करू शकतो. आणि मुंबईबद्दल बोलायचं झालं तर त्याचा फटका अजितदादांना बसू शकतो. आणि अत्यंत महत्त्वाची गोष्ट म्हणजे मुंबईच नाही तर राज्यभरात स्वबळावर जर निवडणूक भाजपाकडून लढवली गेली त्याचा देखील मोठा फटका अजितदादांना सहन करावा लागेल. विशेष करून पुण्यात देखील त्यांना झटका बसू शकतो अशी चर्चा आहे. आता खरंच भारतीय जनता पक्ष स्वबळावर निवडणूक लढवेल का आणि अशा परिस्थितीत एकनाथ शिंदे आणि अजितदादा पवार काय डाव खेळतील याबद्दल तुमचं मत काय हे कमेंट करून नक्की कळवा आणि आमच्या चॅनल Infowariला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. तुर्तास खूप खूप धन्यवाद.